नमस्कार मित्रांनो, आज आपण आर ओ वॉटर कंडिशनरचा इन्स्टॉलेशन व्हिडिओ कसा असतो ते दाखवतोय. तर याच्यामध्ये या पद्धतीचं सगळं सामान येतं. पॉवर सप्लाय अडॅप्टर येतो, main युनिट येतं आणि एक मल्टीपिन येते. आणि आता ही आपण प्रे फिल्टरमधनं पाईप काढला, त्याच्यानंतर आपण आर ओ वॉटर कंडिशनरमध्ये एक होल असतं, त्या होलमधनं हा पाईप ओवून घ्यायचा आणि ओवून घेतल्यानंतर हा ओवून घेतलेला पाईप हा प्रे फिल्टरला पुन्हा लावायचा. आणि हे आपलं युनिट आहे हे अधांतरी राहतं, हे लटकलेल्या अवस्थेमध्ये राहतं. आता त्याला आपल्याला पॉवर सप्लाय द्यायचा आहे. तर हा आपण पॉवर सप्लाय बारा व्होल्ट अडॅप्टर घेतला, त्याची पिन जी आहे बारा व्होल्टची ती आपल्या बारा व्होल्ट आर ओ वॉटर कंडिशनरच्या पिनला लावली. त्यानंतर आपण मेन मल्टीपिन घेतली, मल्टीपिनला आपला आर ओचं कनेक्शन दिलं आणि आपला अडॅप्टर त्याला लावलं आणि आपलं जे काही कनेक्शन असेल दोनशे वीस व्होल्टचं त्याला हे आपण लावून टाकलं आणि अशा पद्धतीने आपला आर ओ वॉटर कंडिशनरचं इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद.